खोपोली शहराचे एक धनकट कार्यकर्ता म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे असे दिनेश अप्पा उर्फ जाधव, भावी नगरसेवक यांच्या कार्यालयाचे उद्घाटन आज मावळ लोकसभाचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून सचिन इंगळे, शिवसेना बांधकाम सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये हे उद्घाटन करण्यात आले. यासाठी प्रमुख पाहुणे लाभले ते प्रसाद थोरवे, डॉक्टर सुनील पाटील, पंकज पाटील, कुलदीप शेंडे, दिनेश थोरवे, सचिन इंगले, रेश्मा आंग्रे, दीपक पाटील व अन्य मान्यवर व दिनेश अप्पा जाधव यांचे चाहते व शिवसैनिक मोठ्या संख्येने कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित होते व तसेच या कार्यालयाचं उद्घाटन ढोल ताशा लेझिमच्या गजरात व फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये हा कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
दिनेश जाधव याच्या कार्यालयाचं उद्घाटन आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होते. या परिसरामध्ये दिनेश जाधव गेले अनेक वर्ष काम करतोय आणि चांगलं काम करणारा एक युवा सहकारी म्हणून या परिसरामध्ये काम करतोय. आपण पाहिलं असेल की या संपूर्ण परिसरामध्ये मी स्वतः, स्थानिक आमदार महेंद्र शेठ थोरवे, त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे माझे सगळे सहकारी या परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात. खोपोलीसारख्या शहरामध्ये नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं काम आणि त्याचबरोबर या परिसरामध्ये विकासात्मक काम करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने होत आहे. मला खात्री आहे, आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एक एक कार्यकर्ता आमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे आणि त्या कार्यकर्त्याला बळ देणं, ताकद देणं, शेवट पक्ष संघटनेमध्ये वार्ड रचना झाल्यानंतर, रिझर्वेशन झाल्यानंतर कोणत्या प्रकारचं रिझर्वेशन पडेल आणि त्या दृष्टिकोनातून पुढच्या गोष्टी खरं तर बोलता येतील. परंतु दिनेश जाधव एक चांगला कार्यकर्ता या परिसरामध्ये काम करतोय आणि त्याच्या कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते आज या ठिकाणी संपन्न झालं. प्रत्येक कार्यकर्त्याला, या परिसरामध्ये काम करणाऱ्या शिवसेनेच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना माझ्या शुभेच्छा राहतात. दिनेश एक चांगल्या पद्धतीने या परिसरामध्ये काम करतोय. जनमानसाच्या बरोबर राहून त्याचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवणं अशा प्रकारचं काम करतोय, म्हणून माझ्या शुभेच्छा सातत्यानं त्याच्याबरोबर राहतील.
हा, तर दिनेश जाधव हा माझा छोटा बंधू असून समाजकार्यामध्ये त्यांनी चांगलं नाव 5 वर्षामध्ये कमवलेलं आहे. त्याचं नाव लौकिक जवळजवळ रायगड जिल्हा नव्हे ते एक 3-4 जिल्ह्यामध्ये चांगलं नाव लौकिक झालेलं आहे समाजकार्यामधून. त्याची कामाची दखल घेऊन त्याला आज जिल्ह्याचं पद जाहीर केलेलं आहे कामगार सेनेचं आणि महेंद्र शेठ थोरवे असतील, त्यांचा आशीर्वाद आहेच. आपले आप्पा बारणे आप्पा यांचा पण आशीर्वाद त्यांना चांगल्या प्रकारे आहे आणि त्याचं हे काम बघून आणि आज त्यांनी आपला एक खोपोली मोगलवाडीमध्ये एक कार्यालयाचं ओपनिंग केलेलं आहे आणि त्याच्या ओपनिंगच्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून बरेच तरुण आलेले आहेत आणि एक जनसमुदाय खोपोलीमधला पण चांगला मोठ्या प्रमाणात जमा झालेला आहे. असा गोड आपला दिनेश एक चांगला भावी कार्यकर्ता होईल. भविष्यात त्याच्या नशिबात जे काय असेल ते त्याला मिळणारच आहे, पण तो एक त्याची धडपड रात्रंदिवस लोकांप्रती असलेली ती मला भावलेली आहे आणि माझ्यातर्फे त्याला कांसावारणा फाउंडेशन राष्ट्रीय अध्यक्ष दीपकदादा पाटील यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत.
आणि कितीही कार्यक्रम त्याने केलेले आहेत. मी समाजसेवा केलेली आहे, त्यांनी भरपूर बघतो त्याचा कार्यक्रम. तो एवढं मोठे कार्यक्रम त्याला म्हणजे खालनावरती असं गेलेलं आहे, म्हणजे शून्यातनं ईश्वर निर्माण केलेलं आहे, गोरगरिबांची सेवा केलेली आहे. आम्ही त्याचं कार्य बघितलं. आम्ही एकनाथ शिंदे साहेब आमचे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, आम्ही त्यांच्या मार्फतच काम करतो. महाराष्ट्र राज्य आम्ही बांधकाम कामगार सेनेचं काम करतो आणि दिनेशचं कार्य बघितलं, दिनेशचं तळागाळात जी गोरगरिबांची सेवा बघितली की आज कुठेही असला तरी दिनेश जाधव फक्त आवाज रात्री अपरात्री रात्री 12 वाजता जरी फोन केला कोणी कार्यकर्ता वार्डचे, कुठल्याही वार्डचे असो, तरी दिनेश जाधव हा तिथे प्रथम म्हणजे आप्पा आमचा तिथे उभा असतो आणि गोरगरिबांना कुठलंही काम असो त्याची मदत असते, मग सुखात असो दुखात असो कुठेही असो. आणि दुसरी गोष्ट, दिनेश जाधव यांचे आम्ही कार्य बघितले, काम बघितलं. रायगड जिल्हा हा पद हा कामगार महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार सेनेचा खूप मोठा जबाबदारी आहे. गोरगरिबांची सेवा आहे, त्याच्यामध्ये खूप कामगारांना खूप मदत आहे. गोरगरीब एखादा कामगार जर आपण जर काम करत असताना ऍक्सिडेंट झाला तर त्याला गव्हर्नमेंटच्या मार्फत आपले निधी शिंदे साहेबांनी केलेला आहे की 6 लाख रुपये त्याच्या घरच्यांना शिक्षण, मुलांना पूर्ण पहिलीपासून शिक्षण आहे. गोरगरीब धुणे भांड्याची कामं करतात, त्यांना काही कोणी वारीस नसतो त्या कामगारांना. त्यांना आता आम्ही इकडे रायगड जिल्ह्यामध्ये दिनेश जाधव हा वारीस दिलेला आहे. दिनेश जाधव यांना आम्ही बांधकाम कामगार जिल्हा अध्यक्ष पद दिलेलं आहे आणि त्यांना एवढं मोठं पद सोपवलं आणि त्यांनी ते कार्य हातात घेतलेलं आहे. आणि आम्हाला अशी अशी हे इच्छा आहे की दिनेश जाधव आहे रायगड जिल्ह्यामध्ये योग्य उमेदवार आम्ही निवडलेला आहे.
आधी सर्वांना माझा जय महाराष्ट्र. मी विद्या जाधव. माझी सुद्धा आज नियुक्ती झाली आहे ठाणे जिल्हा महिला बांधकाम कामगार सेनेमध्ये ठाणे जिल्ह्याची. तर हे आपले आप्पा आहेत दिनेश जाधव. ह्यांचं काम मी बघितलं आहे सोशल मीडियावर खूप आणि त्यांना आज पद भेटणार आहे. तर त्यांना पद भेटलं आहे ॲक्च्युली जिल्ह्याचं, रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून. तर त्यांना मी शुभेच्छा देते. तसंच त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आहे.
आणि हे अल्पसंख्याक अध्यक्ष जिल्ह्याचे, हे महाराष्ट्र कोकण उप अध्यक्ष आहेत, मंत्रालयात असतात आप्पा, आणि हे अल्पसंख्याचे अध्यक्ष आहेत मुंबई शहराचे.
पहिली जबाबदारी माझी रायगड जिल्हाध्यक्ष होतो नामदेव मोरे.
आमचे हे मोरे साहेब आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, हमीद भाई आहेत, हे बी अध्यक्ष जिल्हा ताई.